चोरटी वाळू वाहतूक रोखणाऱ्या महसूल पथकावर तस्करांचा हल्ला, तलाठी गंभीर जखमी. वसमत तहसीलच्या तलाट्यावर वाळू माफियांनी केला प्राणघातक हल्ला. प्राणघातक हल्ल्यानंतर तहसील प्रशासन वाळू माफियावर काय कारवाई करणार? वसमत तालुक्यातील नांदेड जिल्ह्यातील वाळू माफिया वाळू वाहतूक सर्रासपणे करत आहेत. वाहतुकीवर नियंत्रण आणण्यासाठी गेलेल्या तहसीलच्या पथकावर वाळू माफियांनी हल्ला केला. त्यामध्ये प्राणघातक हल्ल्यामध्ये तलाठी गंभीर जखमी झाले आहेत. या हल्ल्यात एक तलाठी गंभीर जखमी झाले असून आमच्या प्रतिनिधींनी घेतली आहे थेट तलाठ्यांची मुलाखत.
दोन खनिज पथक जे होतं, तर आम्ही गस्तीवर असताना एका गाडीचा पाठलाग करत असताना त्या गाडीला आम्ही पकडलं. पकडल्यानंतर त्यांनी आम्हाला 2-4 गाड्या आल्या, त्या ड्रायव्हरनं फोन लावला. त्या गाड्या आल्या की त्यानं जे मारणं सुरू केलं. मी माझ्यासोबत कोतवाल होतो, कोतवालाला बी मारलं आणि मग ते गाड्या तिथून निघून गेल्या. मी खाली पडलेलो होतो. मग मला नंतर कुणी आणलं काय मला काही हे नाही.
कोणी केला तुमच्यावर जीवघेणा हल्ला आहे?
हे सगळे वाळू माफिया सगळे रात्रीच्या वसमतकडले एक नव्हतं इथं, ते सगळे नांदेड साईडचेच होते.
वाळू माफिया होते का? कुठले होते? वसमत तालुक्यातले होते का? हा, बर.
काळ्या कलरच्या गाड्या येतात, ते रात्री बेरात्री कधी बी आम्हाला दिसतात तिथं.
हं,
ते सगळे तलाठी असतात आणि हे नेहमीच आहे.
हं. कारण काय मारण्याचं मग?
काय यायच्या गाड्या चालू असतात ना ते.
हं. गाड्या पकडायला म्हणून मारहाण झाली का तुम्हाला? काय मागणी आहे प्रशासनाकडे?
काय नाही, आम्हाला ते सुरक्षा हे सगळे हे असल्यावर व्हायला पाहिजे. कठोर कारवाई
तहसीलदार आले होते आता, काय झालं, काय म्हणून काय म्हणून?
कठोर कारवाई व्हायला पाहिजे वाळू माफियावर. तहसीलदार मॅडमनी सगळ्याला सांगितलेले आधीच आणि याला पोलीस प्रशासनाला पत्र सुद्धा दिलेले आहेत मॅडम.